नमस्कार मित्रांनो, आज नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चालू तालुक्याला तालुक्याला अं, पोस्टामध्ये काम आहे, पोस्टामध्ये जाणारच. तर व्हिडिओ नक्की चालू ठेवा, स्किप करू नका. बघू आता तालुक्याच्या ठिकाणी थोडं पोस्टामध्ये काम आहे, थोडं बँकेचं चेकबुक आणायला चाललो. ओके, चालेल. टोल नाक्यावर आलोय आपण आता. त्यांना टोल नाही पाडत, असं जाणार आहे ना का. मित्रांनो, आता आपण आलोय पेट्रोल पंप. पेट्रोल पंप गाडीतलं पेट्रोल संपला होता. काल येताना आहे ना पुरा कमी पेट्रोल होता, पन्नास रुपयाचा वतून आणला होता. मग आता कमी आहे म्हटलं शंभर रुपयाचा पुरा करून घेऊ नका. आणि आलो पेट्रोल पंप इगतपुरीला चालू आहे. तर हे बघा समोर एच पीचा पेट्रोल पंप आहे. बघा मित्रांनो, हे पेट्रोल पंप आहे. आता या पेट्रोल पंपवर जाऊ, आता पेट्रोल पेट्रोल टाकू आणि मग जाऊ इगतपुरीला. तोपर्यंत आहे ना हे इकडे बघा, हा ब्रिज आहे ना, हा ब्रिज आहे. म्हणजे पहिले आहे ना ब्रिज नव्हता, कॉलेजच्या पोरांले त्या कॉलेजला जायला. आता हे समोरच मोठं इगतपुरीचं मोठं पुंजा बाबा गोवर्धनेचं केपीचं कॉलेज आहे. इकडं पहिलं आहे ना लय ऍक्सिडेंट वगैरे व्हायचे आणि नाही का, पोरं असे रस्त्यातूनच जायचे ते साईडला, ते ऍक्सिडेंट व्हायचे. मग आता ना दोन चार वर्ष झालं त्या वरून ब्रिज बनवला, मग ते पोरं ना त्या ब्रिज वरून ते साईडला जातात ना का. पुंजा बाबाची कॉलेज दाखवले असते, कॉलेज थोडी पुढे या झाडा झुडपा दिसत ना यामध्ये, याच्यामध्ये पुंजा बाबाची कॉलेज आहे ना का. तर बघू आता, चला आपण ज्या कामासाठी आलोय ना त्या त्या काम उरकून घेऊ, पेट्रोल टाकून घेऊ हा का. चला ओके. तिथे दिसत आहे वाटत आहे. चालू मग आता निघतो. मित्रांनो, आता आपण इगतपुरीमध्ये पोहोचलोय. इकडे खाली गाडी दिसत काय, गाडी थांबली अगीन गाडी. आता जाऊ आतमध्ये, चला मित्रांनो. आपण आता ना रेल्वे स्टेशन जवळ आलोय म्हटला. हा रेल्वे स्टेशन बघा, या गाड्या लावायला पार्किंगला पार्किंग लागले बा. आता येईल, आता याच्या थोडं आहे ना पुढं पोस्ट ऑफिस आहे, हे का पोस्ट ऑफिस गेलो का थोडं पोस्ट ऑफिस थोडं जवळ आहे, शेजारी ते तिकडे मध्ये जायला लागत रेल्वे स्टेशनला. आता गाड्या बिड्या लागल्या तर अजून काही आले नाही ना का. जमलं तर ब्रिजवरही जाऊ, रेल्वे स्टेशनलाही जाऊ डायरेक्ट ना का. तुम्हाला दाखवील रेल्वे स्टेशन वगैरे.
चला मग चालता बोलता गाडी भेटा. अरे इकून आली ना मागून, या बाई पोंगाडी आली मागून. हे इकून नवीच आहे, नवी म्हणजे आता आली वाटत आहे का. स्लो स्लो मध्ये, एकदम स्लो मध्ये ना का. मला वाटत आहे मुंबईला जाणारे असेल हे, म्हणजे इकडे थांबणार असेल म्हणून ते स्लो चाले बरं का. एकदम स्लो चाले हळूहळू. ड्रायव्हर पुरा खतरे पुरा बिरका लावीत चालाय. आला बिला नंतर त्या मुंबऱ्याच्या सारखा त्याच्या धडक्या म्हणून चार पाच ना का. इंडियन रेल्वे गाडीसारखी पाठी नाही कुठे. ते ड्रायव्हर तो ड्रायव्हर चाले आता. ओके आता रिकामी दिसेल, रिकामी झाले पण इकडं रिकामी केले असेल वाटत. तर इकडं भरल असं वाटत आहे. चला येऊ का, भेटू आपण पुढं. आंबेडकर पुतळा जाऊ आता. एक थोडं दोन एक मिनिटावर राहिलंय पोस्ट ऑफिस आपला वाला. जाऊ बाय बाय वगैरे. मित्रांनो बघ पोस्ट ऑफिस. चला आपण पोस्ट ऑफिस मध्ये जाऊ. चला जाऊ बरं आतमध्ये.